तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेमध्ये आपण पाहतो की गुरुने काही गुंड पाठवून रेशमला किडनॅप करायला सांगितलेलं असतं, पण गुंडांकडून चूक होते आणि ते रेशम ऐवजी वैदहीलाच किडनॅप करतात. आता ते एका बंगल्यावरती तिला घेऊन जातात. त्यांनी तिचे पाय बांधलेले असतात, तोंडही झाकलेलं असतं. मागून बाईकवरती गुरु आणि नाऱ्या दोघे जण तिथे पोहोचतात. नाऱ्या गुरुला म्हणत असतो, आपण असं रेशम बहिणीला घेऊन आलेलो आहे खरं, परंतु त्यांची घुसमट होणार नाहीये का? त्यावर गुरु म्हणतो की आपण पहिलं जाऊन बघूया ती व्यवस्थित आहे की नाही. गुरु आणि नाऱ्या जिथे रेशमला बंद करून ठेवलेलं असतं त्या खोलीकडे जायला निघतात. तिला गोणीने झाकलेलं असतं, पाय बांधलेले असतात, तिचा चेहरा काही दिसत नसतो. आता गुरु तिच्या जवळ जाऊन बसलेला असतो. त्याला माहित नसतं की ती रेशम नाही तर वैदही आहे. तो तिच्याशी बोलायला लागतो, तुला लग्न करायचं होतं ना दुसऱ्या मुलाशी, पण तसं होणारच नाही, गुरु हे होऊ देणारच नाही. तो आता तिचा चेहरा बघायला जाणार तेवढ्यात त्याला फोन येतो, तो म्हणजे जालिंदरचा. जालिंदर त्याला चांगल्याच तिखट भाषेमध्ये बोलायला सुरुवात करतो. काय रे गुरु, इकडे माई साहेबांनी एवढा मोठा सामूहिक लग्न सोहळ्याचा घाट घातलेला आहे आणि तुझा कुठे पत्ता आहे? तू काय दिवे लावत आहे हे आम्हाला चांगलंच माहित आहे. तुझी कामगिरी काय सुरू आहे हे आम्हाला चांगलं माहित आहे, पण तुला तुझं नाव माई साहेबांसमोर नीट ठेवायचं आहे की नाही? नाही तर तुझी कारस्थानं जर उघड केली ना तरी रमावतीमध्ये तुला तुझा चेहरा दाखवता सुद्धा येणार नाही. तेव्हा मी जिथे सांगतोय तिथे लवकरात लवकर पोहोचायचं, नाहीतर मग तुझं काही खरं नाही. असे जेव्हा जालिंदर त्याला भडकावतो आणि धमकीच देतो तेव्हा मात्र गुरुच्या पायाखालची जमीनच सरकते. माई साहेबांसमोर आपली इमेज टिकून राहण्यासाठी तो आता पुन्हा तिकडे जायला निघतो. नाऱ्या त्याला समजावतो, अरे इथे तू रेशमला आणलेला आहे. तर गुरु म्हणतो की तिला काही वेळ इथे राहू दे, नाहीतरी ती तशी बेशुद्धच आहे. ती शुद्धीवर येऊपर्यंत मी काम निपटून येतो, मला तिथे जाणं गरजेचं आहे. माई साहेबांच्या नजरेत माझी इमेज चांगलीच असायला पाहिजे असे तो नाऱ्याला सांगतो. आणि तू इथे नजर ठेवून थांबायचं, मी येत नाही तोपर्यंत कुठेही जायचं नाही असे त्याला सांगतो आणि गुरु तेथून निघून जातो. नाऱ्या आता मोबाईल काढतो, कानात इयरफोन घालतो आणि म्युझिक ऐकायला सुरुवात करतो. इकडे वैदहीला आता शुद्ध यायला सुरुवात झालेली असते. ती धडपड करते आणि त्या धडपडीतच तिथे असणारा एक स्टँड खाली पडतो. त्याचा जोराचा आवाज येतो. तो आवाज नाऱ्याला ऐकायला जातो आणि त्याच्या लक्षात येतं की रेशमला आता कदाचित शुद्ध यायला लागलेली आहे, म्हणून तो धावत पळत तिथे जातो. तर पाहतो की तिकडे रेशमला शुद्ध आलेली आहे, म्हणून तो आता तिच्या चेहऱ्यावरचं गोंडपट काढायला लागतो. रेशम वहिनीची घुसमट होत असेल असं त्याला वाटत असतो. तो तिच्या चेहऱ्यावरून ते गोंडपट बाजूला काढतो. तो पाहतो तर काय, रेशम नाही तर आपण चुकून वैदहीलाच किडनॅप केलेला आहे. ही गोष्ट त्याच्या लक्षात येते आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो मागे सरसावतो. आपण खूप मोठी चूक केलेली आहे, नाहीतरी मी गुरुदाला सांगितलं होतं हे नको करू, पण त्याने माझं काही ऐकलं नाही.
तिकडे वैदही त्याला सोड असं म्हणत असते. नाऱ्याने हे सगळं केलेलं आहे हे तिला समजलेलं असतं. ती नाऱ्याच्या नावाने ओरडत असते, पण नाऱ्या तिला मोकळं न करता तेथून निघून जातो. तो तिचे हात पाय तसेच बांधलेल्या अवस्थेमध्ये ठेवून तेथून पळ काढतो. आता नाऱ्याला काय करावं समजत नसतं. आपण खूप मोठी चुकी केलेली आहे आणि त्याचे परिणाम काय होतील काय माहीत. रेशमला तर किडनॅप केलेलंच नाही हे त्याच्या लक्षात येतं आणि आता तो तेथून धड पळ काढू लागतो. इकडे वैदेहीची आई सगळ्या साड्यांचं नियोजन करत असते. कोणत्या साड्या कोणकोणत्या नातेवाईकांना द्यायचे याची नावाची लिस्ट तयार करत असते. तिथे स्नेहल येते तेव्हा आई तिला साड्यांविषयी माहिती विचारत असते, पण स्नेहलला टेन्शन आलेलं असतं, कारण वैदही अजूनही घरी आलेली नसते आणि तिने रेशमला फोन केलेला असतो. रेशमनी सांगितलेलं असतं की ती कधीच घरातून निघालेली आहे. ही गोष्ट ती आईला सांगते. आता मात्र आईलाही काळजी वाटू लागते. रेशमचं घर तर अवघ्या पाच सहा मिनिटावर आहे आणि तिला निघून दीड तास झालाय, अजून पोर घरी पोहोचलेली नाही. ती वारंवार वैदहीला फोन करत असते, पण वैदहीचा फोन लागत नाही. बाबा तेथे येतात. बाबा आईला सांगत असतात, उगाचच नातेवाईकांना साड्या देऊ नको, नाही तरी या साड्या कोणीही घालत नाही आणि त्या तशाच पडून राहतात, तेव्हा मोजक्याच साड्या मोजक्याच नातेवाईकांना दे असे ते म्हणत असतात. पण दोघींचेही चेहरे पडलेले पाहून बाबा म्हणत असतात, हे कसले सुतकी चेहरे तुम्ही केलेले आहे? अरे हे लग्न घर आहे, जरा तरीही उत्साह आहे का तुमच्या दोघींमध्ये? तुमची अशी तोंड बघितली की माणसाला आलेला हुरूप सुद्धा निघून जाईल. आता मात्र स्नेहल बाबांना सांगू लागते की वैदेहीचा फोन लागत नाहीये, ती स्नेहलच्या घरी गेलेली होती आणि दीड तास झालं ती तिच्या घरून निघालेली आहे, पण अजूनही ती घरी पोहोचलेली नाही. आता मात्र बाबांनाही टेन्शन येतं, पण बाबा ते टेन्शन दाखवत नाही आणि ते उलटच प्रश्न करू लागतात, कुठे गेलेली आहे हे हुंदडायला. आई म्हणते की मी बाहेर जाऊन बघून येते. तेव्हा बाबा म्हणतात, म्हणजे तुम्ही गावात माझी नाचक्कीच करणार आहे, कुठे गेलेली आहे ती पोर, कुठलेही काम नीट करतच नाही. आता इकडे वैदही धडपड करत असते स्वतःला सोडवण्याची, पण तिला ते काही प्रयत्न यशाला जात नाही. तर नार्या स्वतःची बॅग भरून तेथून पळ काढत असतो. गाव सोडून जाण्याचा त्याने निर्धार केलेला असतो. नार्या पळून जात असताना तो थंडरच्या गाडीला जाऊन धडकतो. थंडर गाडी थांबवितो आणि आता त्याला जे काम सांगितलेलं असतं ते काम समोरूनच त्याच्या आलेलं असतं. नार्याचा शोध थंडर घेत असतो. आता तो नार्याला विचारू लागतो, काय रे नार्या, वारी कुठे निघालेली आहे, अगदी बॅग बिग घेऊन? नार्या टाळाटाळीची उत्तरं देत असतो, पण थंडरला माहित असतं की तो गाव सोडून चाललेला आहे. तो त्याला विचारू लागतो, काय झालं, तू काय गाव बीव सोडून निघालेला आहे की काय? त्यावर नार्या म्हणतो की नाही, माझी आईची तब्येत बिघडलेली आहे आणि तिलाच बघायला मी निघालेलो आहे. थंडरला माहित असतं की नार्या खोटं बोलतोय. तो आता त्याच्यावरती जबरदस्ती करू लागतो आणि गुरुने काय कामगिरी केलेली आहे हे विचारू लागतो, पण नार्या काही केल्या तोंड उघडत नाही. त्यावर थंडर म्हणतो, तुला असं नाही बोलता करणार, तेजादा बरोबर बोलता करेल असे म्हणून तो त्याला गाडीवर बसवतो आणि थेट तेजादाकडे घेऊन जातो. इकडे वैदही धडपड करत असते, प्रयत्न करत असते, ती घसटत घसटत टेबल जवळ जाते, ड्रॉवर उघडते, स्वतःची सुटका करता येते का याचा प्रयत्न करत असते. तर इकडे थंडरने नाऱ्याला तेजाकडे घेऊन गेलेला असतो. आता थंडरने त्या नाऱ्याला उलटच टायरवरती टांगलेला असतो आणि चांगला चोप द्यायला सुरुवात केलेला असतो. तेजा त्याला गुरुविषयी सर्व माहिती विचारत असतो. नाऱ्या काही केल्या तोंड उघडत नाही. आता मात्र तेजाचं डोकं सटकतं आणि तो नाऱ्याजवळ जातो. तू असा बोलणार नाही, तुला बोलतं करावंच लागणार आहे. या तेजाची जादू तुला दाखवावीच लागणार आहे. मला खरं खरं सांग, त्या गुरु आणि रेशमचं एकमेकांवर प्रेम आहे की नाही? रेशमचं गुरुवर प्रेम आहे की नाही? खरं काय आहे ते मला सांग. असे म्हटल्यानंतर नाऱ्या आता घडाघडा बोलायला लागतो. तो गुरुला सांगू लागतो की नाही, रेशम आणि गुरु या दोघांचं कधीच ब्रेकअप झालेला आहे. रेशम त्याच्याशी लग्न करायला तयार नाहीये, त्याने त्याला कधीच नकार दिलेला आहे. हे ऐकून तेजाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण गुरुने दुसरंच काहीच चित्र तेजासमोर उभं केलेलं असतं. नाऱ्या सांगू लागतो की रेशमला कधीही त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं आणि मी हे गुरुला सांगितलेलंही होतं की आपण हे सगळं नको करायला, परंतु त्याने काही केल्या ऐकत नाही. त्या गुरुने तेजादा तुझा फायदा घेतलेला आहे, तुझा विश्वासघात केलेला आहे, त्याने तुला फसवलं आहे, खोटं सांगितलेलं आहे. रेशमचं त्या गुरुवर प्रेम नाहीये, तिला त्याच्याशी लग्नच करायचं नाहीये. हे सगळं आता नाऱ्या तेजाला सांगत असतो. तेजाला समजतं की गुरुने आपला विश्वासघात केलेला आहे, त्याने पुन्हा एकदा आपला विश्वास मोडलेला आहे. नाऱ्या सांगू लागतो की गुरुला रेशमशी लग्न करायचं आहे आणि म्हणूनच त्याने तुला पुढे केलेलं आहे, तुझ्या चेहऱ्याआड तो हा सगळा खेळ खेळत आहे. हे ऐकून तेजाचा राग अनावर होतो. त्याच्या हातातली काठी तो जोरात फेकून मारतो. आता मात्र तेजाला खूप वाईट वाटू लागतं. गुरुने पुन्हा एकदा आपला विश्वासघात केलेला आहे. तो आता स्वतःशीच बोलू लागतो, गुरु तू जे काही केलंस ते चुकीचे केलं. अरे तू आपला यार होतास, दोस्त होता, तू माझा कसा काय विश्वासघात केला? मी तुला सांगितलं होतं एक वेळ माझ्याशी तुझी ही दोस्ती आहे तोपर्यंतच ती दोस्ती, आता तू तेजाची दुश्मनी बघशील. हा तेजा कुठल्या लेवलला जाऊन दुश्मनी निभवते हे तू बघतच राहा. आता थंडरला देखील भीती वाटू लागते की तेजा रागाच्या भरात काय करेल. तो तेजादाला काही बोलणार तेवढ्यात तेजा थंडरलाच गप्प बसवितो. तो रागाने गाडी सुरू करून जायला निघतो. थंडरही त्याच्यासोबत निघालेला असतो. पण तेजा थंडरला ओरडून सांगतो की ही लढाई माझी आहे, त्या गुरुने माझा विश्वासघात केलाय ना, मी त्याच्याकडे बघणार, मी त्याला काय ते उत्तर देणार, तू इथेच थांबायचं असे म्हणत तो गाडीत बसतो आणि गुरुचा शोध घ्यायला निघतो. इकडे बाबांची खूप चिडचिड सुरू झालेली असते. अगं लाव त्या पोरीला फोन लाव, कुठे गेलीये बघ ती, असे ते बाबा स्नेहलला सांगत असतात. स्नेहल वारंवार फोन लावत असते पण तिचा फोन लागत नाही. आता मात्र आई बेचैन झालेली असते. आई स्नेहलला म्हणते की चल आपण बाहेर गावात जाऊन बघूया ती कुठे आहे की नाही, आपण तिचा शोध घेऊया. आता बाबा म्हणतात जावा गावामध्ये जाऊन तिची शोधाशोध करा, चार माणसांना सगळं कळू द्या ही मुलगी घरातच नाहीये, लग्न घर आहे आणि लग्नात हे असे तमाशे सुरू आहेत. आई बाबांचं बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि स्नेहलला घेऊन ती वैदेहीचा शोध घ्यायला निघून जाते. बाबांना भलतंच टेन्शन आलेलं असतं. बाबा विचार करू लागतात की ही पोर गेली तरी कुठे, हिला सगळं खरं तर समजलं नसेल ना, ते घर सोडून तर गेली नसेल ना, असे त्या वेगळ्याच विचारात जाऊन रमतात. त्यांना एक वेगळीच भीती वाटायला लागलेली असते. तर इकडे तेजा गुरुचा शोध घेत असतो. आता त्याला गुरुने आपली कशी फसवणूक केली, आपलं रेशमवर प्रेम आहे आणि रेशमचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे, या सर्व गोष्टी आठवायला लागतात. तेजाने वारंवार गुरुला विचारलेलं होतं, तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे ना? तेव्हा गुरुने वारंवार खोटं सांगितलेलं असतं की हो, माझं आणि रेशमचं एकमेकांवर प्रेम आहे, तिचे घरचे तयार नाहीयेत, असे त्याने कारण पुढे केलेलं असतं. तेजाचा खूपच राग अनावर झालेला.